नमस्कार मित्रांनो, बिग बॉसची वोटिंग ट्रेंड्स आज 1 वाजेपर्यंतच होती. तर आता फायनली कोण कोण वोटिंगमध्ये ट्रेंड करतायत आणि कुणाला सगळ्यात कमी वोटिंग आहे आपण ते सगळं पाहूया. तर 1 नंबरवर लीड करत आहे दिव्या शिंदे. दिव्या शिंदे यांना जनतेकडून भरपूर पाठिंबा मिळत आहे आणि सगळ्यात जास्त वोट्स दिव्या शिंदेला आहेत. 2 नंबर आहेत रोशन भजनकर. तर रोशन भजनकर यांना सुद्धा खूप सारे वोट मिळत आहेत. 3 नंबरवर आहे सागर कारंडे. तर आता सागरचं आणि तन्वीचं काल जे भांडण झालं होतं त्यानंतर सागर यांना भरपूरसा सपोर्ट मिळतोय आणि त्यामुळे ते सध्या 3 नंबरवर आलेले आहेत. 4 नंबरवर करण सोनवणे, 5 नंबरवर आहे अनुश्री माने. तर आता हे दोघं इन्फ्लुएन्सर्स ऑब्व्हियसली त्यांचे फॉलोअर्स खूप आहेत, त्यामुळे त्यांना चांगले वोटिंग मिळालेली आहे. 6 नंबरवर आहे दीपाली सय्यद. दीपाली सय्यदचा गेम दिसून येतोय मित्रांनो, त्यामुळे छानसा गेम ती खेळतीये. 7 नंबरवर रुचिरा जामदार. तर आता 8 नंबरवर आहे राधा पाटील आणि 9 नंबरवर आहे प्रभू शेळके. तर आता प्रभूला सगळ्यात कमी वोट मिळत आहेत आणि राधा पाटील आणि प्रभू या दोघांमध्ये वोटिंगचं जास्त डिफरन्स नाहीये, खूप कमी आहे. तर वोटिंगच्या हिशोबानं पाहायला गेलं तर इलिमिनेशन जे आहे ते प्रभू शेळके यांचंच होईल असं दिसून येत आहे. तर मित्रांनो, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा बिग बॉसच्या पुढील अपडेटसाठी.